नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अख्ख्या मुगाचे डोसे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी रात्री मूग भिजवून ठेवले होते. सकाळी मी चाळणीत पूर्णपणे नितळून घेतले व दोन तीन तास त्यांना तसंच पडू दिलं होतं, तर छान मोड आले. तुम्हाला तसेही करायचे असले भिजवून तर तसेही चालतात, फक्त पाच चार ते पाच तास लागतात त्यांना भिजायला. तर इकडे दही घेतलं होतं मी, जिरे, मीठ, आले लसण पेस्ट व धना पावडर घेतली होती व अख्ख्या लाल मिरच्या, तुम्ही हिरव्या मिरच्याही टाकू शकता. तर सगळं मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. खूप छान टेस्ट येते लाल मिरच्या टाकल्या तर. व दही पण टाकून घेतलं त्याच्यातच. खूप इजी इजी व खूप पौष्टिक पण आहे मुलांसाठी व मोठ्यांसाठी खूप छान आहे व पचायलाही थोडे हलकेच राहता ये.
यांना मुगाचे धिरडे पण बोलले जातं.
मिक्सरमधून काढून घेतलं होतं सगळं छान, खूप जाड नाही खूप बारीक नव्हतं. व त्याच्यात मी छोटी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलं, म्हणजे डोसे आपले तुटत नाही व छान होतात. व थोडी हळद घालून पाणी घालून थोडं डोसा करता येतील असे या प्रकारे मी सारण करून घेतलं. तर खूप टेस्टी राहतात हे डोसे व पटकनही बनतात. फक्त रात्री किंवा दुपारी भिजवायला टाकायचे मूग, किंवा तुम्ही मूग नसले तर मुगाची डाळ जी छिलकेवाली असते ती टाकू शकता, हिरवी मुगाची डाळ. व दहीमुळे ते डोसे पण खूप आपले असे मऊ लुसलुशीत होतात व छानही लागतात टेस्टी. तर बघा या प्रकारे मी डोसे तव्यावरच करून घेतले, साध्या तव्यावरच, तरी खूप छान झाले होते. थोडं असं निघायला लागले की पलटून घ्यायचे त्यांना, चेक करून पाहायचं, कारण थोडं गव्हाचं पीठ टाकलंय ना आपण तर इतकी इझी निघतात ना ते, तर खूप छान बनत होते. तर तुम्ही यांना मुलांना सॉस सोबत किंवा चटणीसोबत त्यांना काय आवडते त्यासोबत, दहीसोबत असं देऊ शकता. तर या प्रकारे मी सगळे डोसे बनवून घेतले व दुसऱ्या डोशांमध्ये मुलांना आवडते म्हणून जे आपण पिझ्झावरती टाकताना ते ऑरेगॅनो, तर तेही टाकून घेतलं होतं, त्याच्यामुळे छान टेस्ट येते. मग ती बनल्यानंतर नाही टाकले मी, मध्येच टाकून घेतले डोशावर. डोसे तव्यावर टाकले की लगेच टाकून घेतलं, खूप छान टेस्ट होती त्याची. तर ती ओरेगॅनोची पाऊच मी डीमार्टमधून आणून ठेवली होती, फक्त दहा रुपयाला भेटते. तर मुलांना त्यांच्या पद्धतीने खाऊ घालायचं म्हटलं तर मग थोडं त्यांच्याही काही हे की पिझ्झावरती आपण हे टाकतो ते टाकतो म्हणून खूप आवडीने खातात ती. तर या प्रकारे मी सगळे डोसे बनवून घेतले, ज्यांना जे पाहिजे ते टेस्ट असे काही प्लेन बनवून घेतले होते. तर तुम्ही अशा काही नवीन नवीन पद्धती वापरून करून पाहायच्या व तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल किंवा डाएटलाही हे डोसे चालतात तर तुम्ही तूप वापरू शकता किंवा थोडं तेल वापरू शकता. तेलाचा वापर कमी करायचा मग.
तर या प्रकारे मी सगळे डोसे करून घेतले होते. तर तुम्हालाही कशा वाटतात माझ्या रेसिपी तर कमेंट्समध्ये नक्की टाकत चला व रेसिपी आवडल्या तर लाईक नक्की करा. तर अशा झटपट पारंपरिक पौष्टिक व कमी वेळेत बनणाऱ्या रेसिपी मी माझ्या रसभरीत खानदेश यूट्यूब चॅनलवर घेऊन येत आहे. तर तुम्ही नक्की फॉलो करा, कारण कधी कधी खूप कंटाळा येतो स्वयंपाकाचा व झटपट रेसिपी बनवायची असतात. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.